पारोळा रस्त्यांचा खिमा. धुळे तालुक्यातील धामणगाव शिरूर रस्त्यावर हा वाकडा पूल सर्वांना परिचित आहे. डॉक्टर सुभाष भामरे यांच्या खासदार कार्यकाळात या रस्त्याचे भाग्य उजळले. आर्वी पारोळा रस्ता पूर्वी
ते इतकं नुकसान होतं आहे मोठ्या प्रमाणात. आज रोजचा आमचा वापर आहे इथं, तरी खरोखर तुम्ही जे काम करताय ते खरोखर वाखाणण्याजोगं आहे. हा आवाज उठवला गेला पाहिजे. तुमच्या पाठीशी आम्ही आहे 100%.
काय करा ते आमच्या गाड्या कंटू कंटू करा द्या घरी तुम्हाला काय मरी जावा का? हा, आम्ही कुठून जायची होता याची आम्ही आम्ही तरच बहुत ठेवाले आम्ही गाडी कंटू कंटू होई राहिली. मग सरकार काय रस्ता सुधार पाहिजे ना. घरी तुम्हाला कोणी मरणार तर सरकार भरते का? अहो, रस्तानी खरोखर मागणी करा, रस्ता सुधारायलाच पाहिजे.
पाहून द्या ना का कुठला पदवर नाही स्वतः खर्च
मग तुला पुण्याला वाटायचे, मग सरकार काय कराय ना? नाही, मग सरकार कधी काय राय ना?
तसेच या बोरी परिसरातील नागरिकांनी ही समस्या रौनक पाटलांजवळ मांडली. त्यांनी रौनक पाटलांनी तेथे स्वतः जाऊन रस्त्याची अवस्था पाहून बोरी परिसरातील लोकांची समस्या सोडवण्यासाठी त्यांनी आपल्या स्वखर्चातून रस्त्याची डागडुगी केली. त्यांच्या या सामाजिक कार्याचा नागरिक शिरूर, धामणगाव, बोधगाव, वणी, निमगुळ, बाबरे गावातील ग्रामस्थ व नागरिकांनी रौनक नाना पाटील यांचे आभार व्यक्त करीत आहे.
भारल्या वाणी शिवार झालं.
काही नाही अहो, रस्ता 2 वर्षापर्यंत खराब व्हायला होता, पण कोणीच लक्ष देणी. दररोज आठे 2-4 ऍक्सिडेंट होत, महिला, लहान बाळ पडेत. सकाळी बी आमना समोर 2 मोटरसायकल स्लिप होणार, पण स्थानिक लोकप्रतिनिधी वरनानी खाल्लानी कोणीच लक्ष देत नाही. नाना पाटील आमना शिवना मित्र, जिवलग मित्र, त्यासना चिरंजीव यसनी सो खर्चा का त्या रस्ता
हे करावं ही नम्र विनंती. आणि येथील ग्रामस्थ जागरूक असल्याने शेवटी त्यांना रोजचा त्रास सहन न झाल्यामुळे स्वखर्चाने जे करताय त्यांचा उपक्रम कौतुकास्पद आहे. त्याची शासनाने लवकरात लवकर नोंद घेऊन काय रोड हा कायमस्वरूपी चांगला करून देण्यात यावी.